नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण केस गळती यावरचा उपाय बघणार आहोत. मंडळी, अगदी सोपा आणि सुटसुटीत आणि घरी असा हा उपाय तुम्ही करू शकता. मंडळी, साजूक तूप आणि अश्वगंधा याचा तुम्ही जर केसांना लावलं तर याचा तुमच्या केसांसाठी खूप फायदा होऊ शकतो. ही जी तुमची केस गळती आहे ती अगदी कमी होऊ शकते. मंडळी, सध्या आपल्यापैकी बऱ्याच जणांना केसाच्या अनेक लहान मोठ्या समस्या सतावतात. केसाच्या अनेक समस्यापैकी केस फार मोठ्या प्रमाणात गळणे किंवा टक्कल पडणे या दोन अगदीच कॉमन समस्या खूप त्रास देतात. केस दररोज भरपूर प्रमाणात गळून डोक्यावरली केसाचं प्रमाण हळूहळू कमी होऊ लागलं की काय अशी भीती अनेकांना सतावते. आणि तारुण्यात जर अशा पद्धतीने केस गळती झाली किंवा टक्कल दिसू लागले तर अनेकदा लाजिरवाणे वाटते. आजकाल अगदी तरुण वयातही केस गळती आणि टक्कल पडण्याच्या समस्या झपाट्याने वाढत आहे. सततचा ताण, झोपेचा अभाव, चुकीचे हेअर प्रोडक्ट्स आणि अपूर्ण आहार यामुळे केसाचे मूळ कमकुवत होतात आणि हळूहळू डोक्यावरील केस विरळ होऊ लागतात. या समस्याकडे वेळीच योग्य लक्ष दिलं नाही तर भरपूर केस गळती आणि कायमस्वरूपी टक्कल पडण्याची शक्यता असते. मंडळी, यासाठीच केस गळती व टक्कल पडण्याची समस्या दूर करण्यासाठी एक घरगुती आणि आजीबाईच्या बटव्यातील खास आयुर्वेदिक उपाय करून पाहू शकतो. मंडळी, केस गळती व टक्कल पडण्याच्या समस्यावरच प्राचीन आयुर्वेदिक घटक साजूक तूप व अश्वगंधा फायदेशीर ठरतात. अश्वगंधा पावडर आणि साजूक तूप याचं एकत्रित मिश्रण केस गळती व टक्कल पडण्याच्या समस्यावर अतिशय गुणकारी व नैसर्गिक उपाय ठरतो. आता मंडळी, ते कसं करायचं आणि कसं त्याचा उपयोग करायचा ते बघूया. मंडळी, रोज सकाळी एक चमचा साजूक तुपामध्ये थोडं केशर आणि अश्वगंधा पावडर मिसळून घ्या. आता हे मिश्रण हलक्या कोमट पाण्यासोबत प्या. या उपायामुळे फक्त केसांनाच नव्हे तर संपूर्ण शरीराला देखील पोषण मिळते. यामुळे शरीरातील सर्व धातू संतुलित राहतात, जे शरीराच्या एकूण आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते. या उपायाने केसाचे मूळ मजबूत होतात आणि हेअर ग्रोथ सुधारते. आता साजूक तूप. मंडळी, साजूक तुपामध्ये व्हिटॅमिन ए, डी आणि ई अनेक यासारखे महत्त्वाचे जीवनसत्व तसंच आरोग्यदायी फॅट ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, जे केसांना पोषण देण्याचं मुख्य काम करतात. साजूक तुपामध्ये असे अनेक पोषक घटक असतात जे केसांना मजबूत, चमकदार आणि दाट बनवण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यामुळे केसांचा पोत सुधारतो, केस गळती कमी होते आणि केस अधिक निरोगी दिसू लागतात. आता यानंतर आहे मंडळी अश्वगंधा. अश्वगंधा पावडर हेअर फ्लेंटचा होणाऱ्या नुकसानावर नियंत्रण ठेवते, त्यामुळे केसाचे मूळ मजबूत राहतात. शिवाय अश्वगंधा रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यास मदत करते. यामुळे तणावामुळे होणारी केसगळती देखील कमी होते. नंतर आहे केशर.
मंडळी, केशरमध्ये असणारे अँटीॲसिड्स केस गळती थांबवतात, केसांची वाढ करतात आणि टाळूला निरोगी ठेवण्यास मदत करतात. केशरमुळे केसांची मुळे मजबूत होतात, केस अधिक चमकदार आणि दाट दिसतात. यामुळे केशरचा वापर केसांसाठी खूपच उपयुक्त ठरतो. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या घरी हे आयुर्वेदिक उपाय करू शकता. मंडळी, ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. अगोदर लावण्या अगोदर डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. तर मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.